नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर कर्जमाफी कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की राज्यातले लाखो शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. शेतकऱ्यांना चिंता पडलेली आहे की आता कर्जमाफी होणार का, कर्जमाफी होणार असेल तर कोणत्या शेतकऱ्यांची होणार, कोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र असणार. याचबरोबर राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन मार्च ते एकवीस मार्चपर्यंत चालणार आहे आणि दहा तारखेला म्हणजे दहा मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून राज्याचा अर्थसंकल्पीय बजेट दहा मार्चला सादर होणार आहे आणि दहा मार्चला कर्जमाफीचा निर्णय होणार का, होणार असेल तर कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास तीन मार्च ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन साध अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि राज्याचा अर्थसंकल्प दहा मार्चला मांडण्यात येणार आहे आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार पवारांच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय बजेट मांडण्यात येणार आहे. परंतु शेतकऱ्यांना कर्जमाफीचा विषय खूप महत्त्वाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दोन हजार सतरा, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना दोन हजार एकोणीस या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना या योजनेच्या या दो या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना दहा मार्चला दिलासा भेटण्याची शक्यता आहे. याचबरोबर ज्या शेतकरी आता सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलेलं आहे, तीन लाखांपर्यंत कर्जमाफी शेतकऱ्यांची होणार असल्याची माहिती सध्या आपण पाहिलेली आहे आणि सरकारसुद्धा कर्जमाफीच्या कर्जमाफीच्या बाजूने आहे, कारण की मुख्यमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस कर्जमाफीसाठी सकारात्मक भूमिका त्यांची आहे, त्यामुळे कर्जमाफीचा निर्णय होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जर कर्जमाफीचा निर्णय झाला तर तुम्हाला एक प्रश्न पडतो की मी कर्जमाफीसाठी पात्र होईल का, माझं कर्ज माफ होईल का, माझं या बँकेचं आहे, माझं त्या बँकेचं आहे, किंवा कर्जमाफी जर झाली तर पात्र होण्याकरिता तुम्हाला कोणतं काम करायचं आहे आणि ते आताच काम करायचे, ते कोणतं काम करायचं याची माहिती तुम्हाला थोडक्यात देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला एक काम करायचं आहे, बँकेच्या माध्यमातून तुम्हाला जर आजपासून जर कर्ज भरा कर्ज भरा बँकेचं कर्ज रिन्यू करा अशा पद्धतीने जर बँक तुम्हाला सांगत असेल तर तुम्हाला ती कदापिही करायचं नाही. तुम्हाला फक्त त्यांना एक उत्तर द्यायचं आहे, आमचं कर्जमाफीची शक्यता आहे, या अर्थसंकल्पीय अधिवेशन होऊ द्या, तुम्हाला त्यां त्यांना हे उत्तर द्यायचं आहे. जर तुम्ही जर कर्ज तुमचं रिन्यू केलं, तुमचं जर कर्ज भरलं तर तुम्हाला कर्जमाफी होणार नाही. जरी कर्जमाफीची घोषणा झाली, तुमचं जर थकीत थकीत कर्ज असेल तरच तुम्हाला ते माफ होईल. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना हेच सांगत असतो, थकीत शेतकऱ्यांना सरकार कर्जमाफ करत असतं आणि तुम्ही जर रेग्युलरमध्ये आला तर तुम्हाला प्रोत्साहनपर अनुदानही भेटणार नाही आणि तुम्हाला थकीत शेतकरी नसाल तर तुम्हाला तीन लाखांपर्यंत कर्जमाफीची घोषणाही होणार नाही. आता बरेच शेतकरी म्हणतात की दादा आमचं थकीतच कर्ज आहे, मग आमचं कर्ज माफ होईल का? तुमचं जर कर्ज दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालखंडामधलं थकीत कर्जदार शेतकरी म्हणून असाल तर आणि जर कर्जमाफ कर्ज सरकारने जर कर्जमाफीची घोषणा केली तर तुम्ही शंभर टक्के कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकता. आता तुम्ही म्हणसाल की तुम्हाला कसं काय माहीत दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसपर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, तर तुम्हाला सांगू इच्छितो की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षातल्या कालखंडामध्ये दोन कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आल्या, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. मग या दोन योजना कर्जमाफीच्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत राबवल्या असताना मग आता डबल सरकार त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकत, त्या शेतकऱ्यांचं ऑलरेडी माफ झालेलं असेल तर ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे की दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसपर्यंत पंचवीसपर्यंत राज्यातल्या शेतकऱ्यांचं चाळीस हजार कोटी रुपयांचं कर्ज थकलेलं आहे. त्यामुळे ह्या कर्जमाफीच्या योजनेवर कर्जमाफी करण्यावर सरकार जास्त भर देईल असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये कळवा. तर मित्रांनो आता विचार करूयात. आता तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला कळालं आहे की कोणत्या वर्षाच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस. आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये अजून एक प्रश्न येतो की सरकार आमच्या बँकेचं कर्ज माफ करेल का, आमची ही बँक आहे, आमची ती बँक आहे, कारण कमेंट्समध्ये भरपूर शेतकरी कमेंट करतात. तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सरकार कोणकोणत्या बँकेचं कर्ज माफ करते, कोणकोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करते हे तुम्हाला सर्वप्रथम सांगणार आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, कारण की जिल्हा मध्यवर्ती बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देते, त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं नॅशनल बँकेमध्ये आपण जर पाहिलं State Bank of India, Bank of India, Union Bank of India, याचबरोबर याचबरोबर आपण जर पाहिलं तर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये पी डी सी म्हणजे ज्या काही तुमच्या जिल्ह्याच्या पुरत्या मर्यादा असतात त्या बँका, याचबरोबर Punjab National Bank, Maharashtra Gramin Bank, याचबरोबर H D F C bank, ज्या ज्या बँका, बँक ऑफ इंडिया, ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती अल्प मुदतीचं कर्ज म्हणजे एका वर्षापर्यंत कर्ज देतात, अशा सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ सरकार करत असतं. यांना म्हणतात सरसकट कर्जमाफी किंवा तीन लाखांपर्यंतची कर्जमाफी सरकार या शेतकऱ्यांना देईल असं याच्यामध्ये आपलं आपण जर पाहिलं शेतकऱ्यांचा रोष पाहिला तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची शक्यता आहे, कारण की मुख्यमंत्री पॉझिटिव्ह आहेत. राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब जरी पॉझिटिव्ह नसले तरी राज्याचे सर्वेसर्वा कोण आहेत? मुख्यमंत्री. आणि मुख्यमंत्री कर्जमाफीसाठी पॉझिटिव्ह आहेत. त्यांनी मागलच्या हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफीच्या उत्तरामध्ये त्यांनी सांगितलं की आमचं सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देईल. त्यांनी फेसबुकमध्ये एक ट्विट हँडलवर पोस्टसुद्धा केली होती की सरकार कर्जमाफीसाठी सकारात्मक आहे, त्यामुळे कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत दोन कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आल्या, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना ही देवेंद्र फडणवीसांनी सुरू केलेली आणि या योजनेअंतर्गत त्यांनी सांगितलेलं आहे की जवळपास चौतीस हजार कोटी रुपयांची कर्जमाफी झाली, परंतु चौतीस हजार कोटी रुपयापैकी साडेसहा लाख साडेसहा हजार कोटी रुपये कर्जमाफीचे अजूनही शेतकऱ्यांचे पैसे सरकारकडे थकलेले आहेत. ते पैसे शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा झाले नाही, त्यामुळे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजने योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांना सुद्धा साडेसहा हजार कोटी रुपयांची तरतूद या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये होण्याची शक्यता आहे.
अद्यापर्यंत तर नाही, परंतु शक्यता आहे. आपण अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट बघा. याचबरोबर दुसरी कर्जमाफी योजना उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये दोन हजार दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झालेली. त्यांच्या काळामध्ये कोणती त्या योजनेअंतर्गत आठशे चौसष्ट कोटी रुपये कर्जमाफीचे थकीत आहेत. याचबरोबर प्रोत्साहनपर अनुदान सुद्धा अनुदानासुद्धा तीनशे कोटीपेक्षा जास्त म्हणजे तीनशे चौसष्ट कोटी काहीतरी बाकी आहेत. म्हणजे एकंदरीत या सगळ्या दोन हजार एकोणीस अगोदरच्या या कर्जमाफीचा सगळ्या माफ झालेल्या कर्जमाफीचा किंवा बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांचा विचार केला तर साडेसहा हजार कोटी रुपयापेक्षा जास्त निधी बाकी आहे. मग तेवढे जर पैसे दिले तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी नील होते, याच्यामध्ये दोन लाखांपर्यंत किंवा दीड लाखांपर्यंत. राहिला विषय दोन हजार एकोणीस नंतरच्या शेतकऱ्यांचा. आता हा निर्णय शे सरकार घेण्याच्या तयारीमध्ये आहे अशी तरी सध्या अपडेट आपल्यासमोर पाहायला भेटते. परंतु आपण जर पाहतो तर कारण की विविध जिल्ह्यामध्ये चाललेली कर्जमाफी संदर्भातली आंदोलने, याचबरोबर विविध जिल्ह्यामध्ये अर्धनग्न आंदोलन, हिंगोली जिल्ह्यामध्ये तुम्ही पाहिले कर्जमाफीचा वणवा कसा भडकलेला आहे, शेतकरी यांनी अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी मु मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या ओएसडींनी त्यांना शब्द दिला की दीड महिन्यामध्ये आम्ही कर्जमाफीचं वचन देखील शेतकऱ्यांना दिलेलं आहे ते आम्ही पूर्ण करू. त्यामुळे सकारात्मक कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे आणि शेतकऱ्यांचा विश्वाससुद्धा मुख्यमंत्र्यांवर, कारण की मुख्यमंत्री कर्जमाफी करतील हा विश्वास शेतकऱ्यांचा आहे. त्यामुळे कर्जमाफी संदर्भात हा आपण जर पाहिलं तर हे ह्या गोष्टी शेतकऱ्यांना करणं महत्त्वाचे आहेत. त्यामुळे येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट शेतकऱ्यांनी बघावी. तीन मार्च दोन हजार पंचवीस ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे पंधरा ते सोळा दिवस हे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालणार आहे आणि दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री व राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेब राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत पुढच्या एक वर्षाचा. आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीची तरतूद होण्याची शक्यता आहे आणि ती त्यांना कर्जमाफी करावीच लागेल. नाही केली तर आपण शेतकरी मिळून घेऊ ती कर्जमाफी, कारण की प्रत्येक आपण आंदोलनाच्या माध्यमातून असेल, शेतकऱ्यांना एकजूट करून असेल, आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकजुटीचे एकजूट करणे असेल, परंतु सरकारलाही कर्जमाफी करावी लागेल. कर्जमाफी काय होण्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे हे संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.